तर गणवेशात गुन्हेगारांना भिडणारी आणि रॅम्पवर आत्मविश्वासानं चालत महाराष्ट्राला जिंकणाऱ्या याच त्या क्रांती लिंगप्पा इंदे, कुपाडे. मेघवाडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या या महिला पोलिसाने मिस अँड मिसेस महाराष्ट्र 2025 या स्पर्धेत ग्रेडियंट मिस महाराष्ट्र 2025चा ताज जिंकून पोलीस दलात आणि फॅशन वर्ल्डमध्ये एकच जल्लोष माजवलाय. अंधेरीतील HVPS banquet hall येथे आयोजित या स्पर्धेत राज्यभरातून आलेल्या 50पेक्षा अधिक स्पर्धकांमध्ये क्रांती यांनी आपल्या तेज, शिस्त आणि आत्मविश्वासानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. या विजयासोबतच त्यांना मिस ब्युटी विथ ब्रेन ही उपाधी देखील मिळाली आहे. पोलीस गणवेशात कर्तव्य पार पडणाऱ्या आणि मंचावर महाराष्ट्राचं नाव उजळवणाऱ्या या खऱ्या ब्युटी विथ ब्रेन क्रांतीने म्हटलं आहे की, मी पोलीस असल्यानं जबाबदारी आणि अनुशासन माझं बळ आहे. रॅम्पवर उतरल्यावरही तेच शिस्तबद्ध बळ मला पुढे नेतं. हा मुकुट फक्त माझा नाही, तो प्रत्येक त्या पोलीस भगिनीचा आहे जी गणवेशातही स्वप्न पाहते. क्रांतीच्या या यशाबद्दल संपूर्ण मेघवाडी पोलीस ठाणं आणि मुंबई पोलीस दल अभिमानानं भारावून गेलंय. मुळात कर्तव्य, सौंदर्य आणि आत्मविश्वास हे तिन्ही एकत्र येऊ शकतात, जर मनात जिद्द आणि ध्येय असेल तर.